अमरावती महानगरपालिका आणि विधिमंत्र संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित फोटोग्राफी स्पर्धा दोन हजार पंचवीस या उपक्रमातील विजेत्यांची घोषणा करण्यात आली आहे. या स्पर्धेत प्रथम क्रमांक शंतनू पाटील यांना, तर द्वितीय क्रमांक भूषण अळसपुरे यांना, तसेच तृतीय क्रमांक संदीप चौधरी यांना घोषित करण्यात आलाय. तसेच प्रोत्साहनपर बक्षीस सुशांत पांडे आणि मनीष मुर्हेकर यांना देण्यात आलंय. विजेत्यांना अनुक्रमे अकरा हजार रुपये, सात हजार रुपये, पाच हजार रुपये तसेच प्रोत्साहनपर तीन हजार रुपये व दोन हजार रुपये अशी पारितोषिके प्रदान करण्यात येणार आहेत. दिनांक दोन सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत ही स्पर्धा पार पडली आहे. स्पर्धेतील छायाचित्रांचं प्रदर्शन सोळा ते एकवीस ऑक्टोबर दरम्यान संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन, अमरावती येथे आयोजित करण्यात आलं होतं. स्पर्धेचा उद्देश अमरावती शहराचे सांस्कृतिक, सामाजिक आणि नैसर्गिक सौंदर्य कॅमेऱ्याच्या माध्यमातून सादर करणं हा होता. छायाचित्रकारांनी गणेशोत्सवातील अमरावती शहरी व सांस्कृतिक सौंदर्य तसेच निसर्ग व वन्यजीव अमरावती परिसर या विषयांवर छायाचित्र सादर केली होती. परीक्षण समितीत उदय खोत, अद्वैत केवले आणि विकास केमदेव यांनी परीक्षक म्हणून कामकाज केलंय. त्यांनी छायाचित्रांची निवड करताना कलात्मक दृष्टिकोन, विषयाची मांडणी आणि सौंदर्यपूर्ण अभिव्यक्ती या निकषांचा विचार केलाय. महानगरपालिका आयुक्त सौ सौम्या शर्मा चांडक यांनी सांगितलंय की फोटोग्राफी स्पर्धा दोन हजार पंचवीस हा उपक्रम शहरातील कलात्मक वातावरण अधिक समृद्ध करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. भविष्यातही अशा उपक्रमांच्या माध्यमातून स्थानिक प्रतिभेला प्रोत्साहन दिलं जाईल. आयुक्त महोदयांनी सर्व विजेत्यांचं अभिनंदन करताना स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व छायाचित्रकारांचे आभार मानले आहेत. या उपक्रमामुळे शहरातील नवोदित छायाचित्रकारांना आपली कला सादर करण्याचं आणि ओळख निर्माण करण्याचं व्यासपीठ उपलब्ध झालं असून अमरावतीच्या छायाचित्रकलेला नवसंजीवनी देणारी ही स्पर्धा ठरली आहे. Bureau report, R C N news.